5, 4, 3, 2, 1.
मुख्यमंत्री फडणवीसांचा महाशपथविधी सोहळा. क्राईम डायरी न्यूजचे मुख्य संपादक प्रवीण पवार यांनी आझाद मैदानावर सोहळ्यास उपस्थित असलेल्या नागरिकांशी साधला संवाद. मुंबई महायुती सरकारचा ग्रँड शपथविधी सोहळा पार पडला. या महा शपथविधी सोहळ्यात देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्रीपदाची तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. मुंबईच्या आझाद मैदानात या सोहळ्याचं भव्य असं आयोजन करण्यात आलं होतं. या शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि इतर केंद्रीय मंत्री उपस्थित होते. 22 राज्याचे मुख्यमंत्री देखील या शपथविधी सोहळ्यासाठी मुंबईत आले होते. तब्बल 40,000 नागरिक या सोहळ्याला उपस्थित होते. शपथविधी सोहळ्यासाठी लाडक्या बहिणींना विशेष निमंत्रण देण्यात आलं होते. तसेच या सोहळ्याला विविध क्षेत्रातील दिग्गज आणि मान्यवर उपस्थित होते. या ग्रँड शपथविधी सोहळ्यात पहिल्या रांगेत अंबानी कुटुंबीय, देवेंद्र फडणवीस यांचे कुटुंबीय, पृथ्वीराज चव्हाण, अशोक चव्हाण, नीलम गोऱ्हे, नारायण राणे, उदयनराजे भोसले, राम नाईक उपस्थित होते. तर दुसऱ्या रांगेत मर्चेंट कुटुंबीय, कुमार बिर्ला, अजय पिरामल, उदय कोटक, शाहरुख खान, सलमान खान, सचिन तेंडुलकर, अंजली तेंडुलकर, दिलीप संघवी, अनिल अंबानी, रणबीर कपूर, रणवीर सिंह, गीतांजली किर्लोस्कर, बिरेंद्र सराफ, अनिल काकोडकर यांची व्यवस्था करण्यात आली होती. दरम्यान महायुतीच्या नव्या सरकारमध्ये देखील जुनाच पॅटर्न कायम ठेवण्यात आला आहे. नव्या सरकारमध्ये देखील एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आहेत. आज देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, तर अजित पवार व एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली.
मी दीपक माळी, जामनेर. गिरीश भाऊ महाजन यांच्या मतदारसंघातील आम्ही सर्व गिरीश भाऊंचे कार्यकर्ते या ठिकाणी हिरिरीने या ठिकाणी उपस्थित आहोत. आम्हाला फडणवीस सरकारतर्फे आज संध्याकाळी फडणवीस साहेब शपथविधी घेत आहेत आणि माननीय देवाभाऊ यांच्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे की आमचे जे तालुक्याचे नेतृत्व आहे, उत्तर महाराष्ट्राचं नेतृत्व ज्यांच्याकडे आहे ते म्हणजे गिरीश भाऊ महाजन. गिरीश भाऊ यांनी आमच्या या जामनेर तालुक्यासाठी शेतकरी वर्ग असेल, शिक्षक वर्ग असेल, महिला भगिनी असतील, सर्वांसाठी गिरीश भाऊंनी भरभरून असं कार्य केलेला आहे. गिरीश भाऊंच्या बाबतीत बोलायचं झालं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत उत्तर महाराष्ट्रातून सर्वाधिक जे का फॉर्म भरले असतील गिरीश भाऊ महाजन यांच्या नेतृत्वामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत तर जामनेर तालुक्यामध्ये. आणि <clears throat> Girish भाऊंचा या ठिकाणी सिंहाचा वाटा या उत्तर महाराष्ट्रामध्ये आहे. आणि फडणवीस सरकारतर्फे आम्ही गिरीश भाऊंचे कार्यकर्ते आम्हाला अपेक्षा आहे की फडणवीस महोदय आमच्या गिरीश भाऊंना चांगल्यात चांगलं पद, मंत्रीपद, कॅबिनेट लेवलचं पद त्या ठिकाणी बहाल करतील अशी अपेक्षा देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडून आम्हाला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रमेश पवार, अंमळनेर. मी अंमळनेरहून खास आज मंत्री महोदयांच्या शपथविधी कार्यक्रमाला आलेलो आहे, कारण मंत्री महोदयांनी माझ्या अंमळनेर मतदारसंघात भरघोस असा निधी आमचे मदत पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांच्या स्वरूपाने दिलेले आहेत. आमच्या ज्वलंत प्रश्न म्हणजे पाडळसे धरण आणि आज आमच्या पाडळसे धरणामुळे आज आमचा जो एरिया आहे तो सुजलाम सुफलाम होणार आहे आणि माझ्यासारखा तरुण आणि शेतकरी वर्गाला आम्हाला शेतीला काम भेटणार आहे. आमची मुख्य समस्या पाडळसे धरणाची आहे आणि लवकरात लवकर त्या पाडळसे धरणाला आणखी उर्वरित कामास पण निधी येणार आहे. त्यामुळे आम्ही आज मुख्यमंत्री साहेबांच्या शपथविधीला आलेलो आहे. तसेच आमच्या अनिल भाईदास पाटील महायुतीच्या उमेदवारांनाही आम्ही शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहेत.
ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सतत विवेक बुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं स्मरण आणि देशाचे कर्तबगार आणि लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी व देशाचे कणखर गृहमंत्री अमितभाई शाह यांच्या भक्कम पाठिंब्याने, आशीर्वादाने, तसेच राज्यातील 13 कोटी जनतेच्या आशीर्वादाने मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन. मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. धन्यवाद.
माननीय राज्यपाल महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांना पुष्पगुच्छ देतील.
मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद्विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.